हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे TechTalk मराठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. I hope तुम्ही संपूर्ण यात्रा आमच्यासोबत एन्जॉय केलीच असेल. आम्ही खूप केली आणि आम्ही प्रत्येक वर्षी यात्रेला गावी येतो आणि संपूर्ण यात्रा एन्जॉय करतो, पण यावर्षी संपूर्ण यात्रा एन्जॉय नाही करता आली. आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आता दर्शन घेऊन परत वापस पुण्याला निघतो आहोत. खरं तर आज लास्टचा दिवस आहे आणि संध्याकाळी परत पालखी मंदिरावरती जाते, तर सर्वजण पालखीला वाट लावण्यासाठी थांबतो. आम्हीही थांबत असतो प्रत्येक वर्षी, पण यावर्षी काही कारणामुळे थांबता नाही आले. तर आता आम्ही सकाळी दर्शन घेऊन परत निघलोय पुण्याला. तरी पण तो पालखीचा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. जसे सर्व व्हिडिओज तुम्हाला आत्तापर्यंत आम्ही पूर्ण यात्रेचे दर्शन व्हिडिओमधून घडवून दिले आहे, तसेच तोही व्हिडिओ तुम्हाला नक्की आम्ही दाखवू.
त्याचबरोबर यात्रेतले अजून काही व्हिडिओ अपलोड करायचे राहिलेले आहेत, ते देखील मी लवकरच अपलोड करणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला व्हिजिट करत राहा. आणि ॲक्च्युली आता सकाळी आम्ही लवकर पालखीचे दर्शन घेऊन निघलेलो आहोत, त्यामुळे आम्हाला भूकही खूप लागलेली आहे. तर बघूयात आता जेवायला कुठं थांबायचं आहे ते. तर हा ब्लॉग देखील तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
अरे बापरे, इथं काय झालंय? Accident झालेला दिसतोय. एक, दोन, तीन, तीन गाड्या ठोकलेल्या दिसत आहेत समोर. इथे पोलिसही आलेले आहेत.
सुरू.
तर ना
एक, दोन, तीन, पूर्ण रस्ताच पॅक केलाय. हा डबल.
सध्या आपण इंदापूरच्या बायपासला आहोत आणि आता तुम्ही बघितलंच असेल की ते एक Accident देखील झालेला होता. तीन गाड्या ठोकल्या होत्या. मे बी तिथं रोडचं कामही चालू आहे, मग त्यामुळे झाला असेल. चला, जेवायला थांबायची वेळ झालेली आहे. आता आलेला आहे चतुर्थी हॉटेल. वेटिंग लागणार आहे असं वाटतंय इथं बघून तर मला. एवढ्या गाड्यांची गर्दी झालेली आहे बघून असं वाटतं की आता वेटिंग करायला लागणार आहे इथं. आधीच खूप भूक लागली आहे, त्यात आता परत वेटिंग. पण चला, ऑप्शन नाहीये. हेच चांगलं हॉटेल आहे या रोडवरती. चला तर मग फायनली आता जेवायला थांबलोय आम्ही चतुर्थी व्हेजला. मोस्ट ऑफ टाइम आम्ही इथेच थांबतो कारण इथं चांगलं जेवण भेटतं.
मस्त.
अं, तर खूप गर्दी होती आतमध्ये, पाहू शकता भरपूर असे इथं गाड्या लागलेल्या आहेत. पण जेवण झालेलं आहे आता आणि आता आम्ही इथून निघतोय.
शंभर.
अं, जवळपास अजून इथूनही शंभर किलोमीटर जायचं आहे आपल्याला आणि मेन पुण्यामध्ये ट्रॅफिक लागणार आहे. बघूयात मग आता किती वेळ लागतोय ते. चला तर फायनली आपण पोहोचलो आहोत पुण्यामध्ये. ट्रॅफिक वगैरे काही नाही लागलेलं आणि आता आम्ही दहा मिनिटात घरी पोहोचू. चला तर मग. तर मित्रांनो, फायनली आम्ही अ, पोहोचलो आहोत पुण्यामध्ये आणि जस्ट आम्ही आता इथे थांबलो आहोत स्पाइन सिटी मॉलला. इथे आम्ही आता चहा घेणार आहोत आणि इथून जस्ट आम्ही आता पाच मिनिटातच घरी पोहोचू. ट्रॅफिक काही जास्त लागलं नाही, त्यामुळे जास्त वेळही लागला नाही. चला तर मग हा ब्लॉग आम्ही इथंच थांबवत आहोत. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि असेच नवनवीन ब्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.